नांदुरा रोड राणा हॉटेल जवळील पेट्रोल पंपालगत वन कर्मचाऱ्यांतर्फे वाहने तपासणी सुरू असताना एक संशयित टाटा इंडिगो ही या स्थळावर न थांबता भरवेगात पुढे गेली. वन कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेने पुढे हे वाहन पकडले गेले. त्या वाहनातून सुमारे दोन क्विंटल सालई ओला डिंक जप्त करण्यात आलाय. दिनांक वीस डिसेंबर रोजी सामूहिक गस्ती दरम्यान पहाटे तीन वाजता दरम्यान नांदुरा रोड राणा हॉटेल जवळील पेट्रोल पंपालगत वाहने तपासणी चालू होती. यावेळी अंदाजे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी एक वाहन टाटा इंडिगो वेगाने आली व हात दाखवला असताही थांबली नाही. यावेळी संशयास्पद वाटल्याने वन कर्मचारी सहित सदर वाहनांचा पाठलाग केला, परंतु वाहन वेगात असल्याने पकडणे शक्य नव्हते. त्यामुळे नांदुरा एपीआय श्री पाबळे साहेबांना संपर्क करून सदर वाहनाबाबत माहिती देऊन अडवण्यास विनंती केली. त्यांनी याबाबत सहकार्य करत नांदुरा येथे पोहोचेपर्यंत वाहन थांबवून ठेवले. वन अधिकारी तेथे पोहोचल्यानंतर त्यांनी त्या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये सालई गोंद आढळून आला व कोणतेही कागदपत्र नसल्यामुळे वाहन व मुद्देमाल जप्त करून आरोपीवर भाव व अ एकोणावीसशे सत्तावीस चे अ फ ग तीन तेहतीस एक्केचाळीस ड बेचाळीस बावन्न एक बावन्न एक अ व बावन्न दोन नुसार महाराष्ट्र वन नियमावलीचे नियम एकतीस नुसार कारवाई केली. आरोपी शेख इरफान शेख लुकमान राहणार जामोद, शेख अजमत शेख अजीज राहणार नांदुरा वय वर्ष तीस यांना ताब्यात घेतले. सालई डिंक दोन क्विंटल ओलसर ताब्यात घेतला गेला. सदर प्रकरणी माननीय श्री भगत सर उप वन संरक्षक बुलढाणा व श्री पायधन सर खामगाव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील तपास सुरू आहे.